तनू दिदे, आता आपण कुठं जायचं ग?
चल मानसी, मला माहित आहे त्या ताईचं घर. आपली मम्मी त्यांच्या इथं काम करायची बघ. हे बघ मानसी, आलं त्यांचं घर.
पण तनू दिदे, ते आपल्याला पैसे देतात का ग?
चल बघू देतात का नाही. ताई, हो ताई.
मला बॅग पाहिजे.
कोण आहे आतमध्ये या. हो बाळा, तुला देते हा बॅग. हा तन्नू आणि मानसी, काय ग?
ताई, माझ्या मम्मीची तब्येत लय खराब आहे. मला उसने 5000 रुपये द्या ना.
अगं तन्नू, तुझ्या पप्पाची तब्येत खराब होती तेव्हा पण मी तुझ्या मम्मीला 10,000 रुपये दिलते, त्यांनी अजून परत दिले नाही. मग मी कसे देऊ ग तुला 5,000 रुपये अजून उसने?
ताई, माझ्या मम्मीने आणि मी घेतलेले पैसे तुम्हाला एका महिन्यात आणून देते. मला आता 5000 रुपये द्या, मला लय गरज आहे पैशाची.
बरं बरं, तुझ्यावर विश्वास ठेवून आता मी तुला 5,000 रुपये देते, तुझ्या आईच्या दवाखान्याला लागलेत म्हणून. पण एका महिन्याच्या आत आणून द्यायचे बघ माझे पैसे, तुझ्या मम्मीने घेतलेले आणि आता तुला दिलेले.
हो ताई.
धर हे 5,000 रुपये, लक्ष करून आणून दे.
हो ताई.
ह्या मानसीन तनू कशाला आल त्या गुडीकड? त्यांच्या मायनं तर कधीच गुडीचं काम सोडलं या. गुड्डे गुड्डे, काय करायलीस?
काय नाही काकी, या या बसा की. कस काय येणं केलं काकी?
काय नाही, काय काम नव्हतं म्हणून अशीच आले. बरं होय का गुडे, ती तनून माणसे कशाला आलते तुझ्याकडं?
बर बर.
त्यांच्या आईनं तर तुझं कधीच काम सोडलंय की.
अहो काम सोडलंय, तिले आजारी आहेत ना म्हणून त्यांनी काम सोडलंय. आणि ते आता तनू माणसे आल्या होत्या, पैशाची गरज होती म्हणत होती तनू, म्हणून पैसे मागायला आलती, दिले मग तिला 5,000 रुपये.
काय माय, आधी बाप आजारी, बाप मेला, आता माय आजारी.
बघा ना देव पण कसं एखाद्याच्या नशिबासोबत खेळतोय या.
गुडे, एक बोलू का?
हो काकी बोला की.
नाही तर म्हणशील काकी अशा कशा बोलायला लागल्या.
नाही नाही बोला.
त्या माणसाच्या बापाचं दुखत होतं तेव्हा तिच्या माईनं तुझ्याकडून पैसे नेलते, दिले का?
नाही हो काकी.
मग आता त्यांच्या मायचं दुखायला लागलंय, तू त्यांना घरातले पैसे काढू काढू द्यायलीस, त्या तुझे पैसे देतील का?
अहो काकी देते होती पैसे, त्यांची आई पण चांगली आहे तसेच त्या पुरी पण चांगल्या आहेत, पण जरा ती दुखायल्यामुळे अडचणीत आल्यात ना.
अगं दिसायला सगळे चांगले दिसते तर. अगं माझ्या मैत्रिणीचं उदाहरण घे ना, तिच्या बी कामवाल्या बाईनं नवऱ्याचं दुकान म्हणून तिच्याकडून 10,000 रुपये घेतले आणि शेवटाला तिचा नवरा गेला मरून आणि ती बाई बी गेली पळून. आता ती कुणाकडून पैसे घेईन? आणि आता बोलूनच पुरी आहे ता.
अहो काकी सगळ्या सारख्या नसत्या तो, असं काय नाही, त्या पुरी चांगली आहेत, मी चांगलं ओळखते त्यांना, 10 वर्षापासून त्यांची आई माझी इथं कामाला होती.
हो बाय, आपले आपले विचार असतात. मी बी तिला लय समजून सांगितलं, ती बी म्हणायची अहो काकी त्या माझ्या इथं 10 वर्ष झालं काम करतात आणि मला लय त्यांचा अनुभव आहे, आणि पळून गेल्यावर बसली रडत. मग बघा मग आता तुमचं तुमचं येते, माझ्या मागं लय काम आहे तर.
नाही नाही. हॅलो.
हॅलो गुडे, अगं तुला काय माहिती आहे का नाही?
काय हो काकी?
अगं त्या माणसाची तनूची मम्मी गेली की.
काय म्हणताय काकी?
मग
बाई लय वाईट झाला हो काकी, कसं राहत्याला वाटत त्या पुरी.
अगं त्या कसं बी राहत्यात, पण बघ ना आता तुझे पैसे त्या पोरी देतात का नाहीत ती.
ताई, आमची मम्मी गेली.
गप्पा गप्पा रडू नका, मला कळलं, लय वाईट झालं तुमच्या सोबत, जी नशिबात असतंय ती होत असतंय.
ताई, मानसीला बी रात्रीपासून लय ताप आली, मला काय करावं ते सुचना नाही.
अगो खरंच हिला लय ताप आली, लवकर हिला दवाखान्यात घेऊन जा ना.
ताई, माझ्याकडे एक बी रुपया नाही, मला 200 रुपये द्या ना.
अगं तनू, मी आधी तुझ्या आईला 10,000, पुन्हा तुला 5,000 आणि आता 200 रुपये. नाही बाई, आता माझ्याकडे 1 रुपया पण नाही तुला द्यायला.
ताई, असं नका ना बोलू, माझी एकदाच मदत करा, मी तुमचे पैसे नाही बुडवणार खरंच.
बर बर सोड माझे पाय, मी देते तुला पैसे, पण एका अटीवर बघ तुला मंजूर असली तर.
काय अट आहे तुमची?
तुला माझ्या इथं धुणं भांड्याचं काम करावं लागेल, तर मी देईल बघ तुला 200 रुपये.
हो करते.
चालतंय, चल तिकडं.
तनू दिदे, अय तनू दिदे, तनू दिदे, मला लय थंडी वाजायली ग.
मानसी, तुला लय ताप आली ग. ताई, ओ ताई.
काय ग तनू?
मानसीला लय ताप आली हो.
बरं देते तुला पैसे, पण तेवढे भांडे घासून जा अगोदर.
हो हो.
तनू दिदे, मला लय वाजायली ग.
लय थंडी वाजायली ग. तनु दीदी, पटकन ये ना ग.
आले आले मानसी, चल उठ. ताई ताई
तनु दीदी.
ताई ओ ताई, झाले भांडे घासून?
झाले का? मग ते कपडे घे लगेच तेवढे धुवून.
आल्यावर धुते ना, मानसीला लय ताप आली हो.
अगं बाई, थोडेच कपडे आहेत, पुन्हा कशाला अजून या जा करायचे? जा, तेवढे कपडे धुवून घ्या जा.
अगं तनु दीदी, मला लय येऊ वाजायलंय ग.
धर हे तुझ्या अंगावरती आणि तेवढे कपडे धुवून घे.
बरं बरं.
तनु दीदी.
आता मानसी आलेच, थोडेच राहिले तर. ताई ओ ताई, झाले कपडे धुवून.
बर बर, घरी 200 रुपये. आणि हे का तनू, ते पहिले घेतलेले पैसे आणि हे आताचे पैसे मला 8 दिवसामध्ये वापस पाहिजेत.
ताई, 8 दिवसात कसे आणून देऊ हो?
ते काय पण कर, घरचे मला लय लागलेत बोलायला, पैसे आणून दे जा. उगाच पैसे घ्यायचे, नंतर पळून जायची. त्या काकीच्या मैत्रिणीसारखं व्हायचं माझं बाई, पैसे काढून घेतलेले बरे.